एका गुजरातच्या जमीनदाराने एल एन टी कंपनीला जागा भाड्याने दिलेली आहे आणि त्या जागेवर त्यांनी खदान आणि क्रशर उभा केलेला आहे. हा बेकायदेशीर आहे. खरं म्हणजे तिथे कोणत्याही प्रकारचा पंचनामा न करता तिथले जे महसूल अधिकारी आहेत त्यांनी परवानगी दिली आहे किंवा नाही त्यांच्याही अजून म्हणजे स्पष्ट ते सुद्धा सांगत नाही आहेत. परंतु या क्रशरमुळे आणि या खदानीमुळे आजूबाजूला जी घरं आहेत, म्हणजे क्रशरपासून दहा फुटावर तिथे वस्ती आहे आणि हा सब सर्व जी वस्ती आहे सर्व आदिवासी समाजापैकी आहेत. गेल्या शंभर वर्षापासून तिथे वस्ती आहे आणि अशा प्रकारची खदानला परवानगी देताना सर्व पंचनामा व्हायला पाहिजे तो झालेला नाहीये. आज आम्ही तलासरी तहसील कार्यालय या ठिकाणी आलेलो आहोत. त्याची आम्ही तहसीलदारांना या ठिकाणी विचारपूस केलेली आहे. त्यांनी सुद्धा त्यांच्याकडे जे काही ठराव वगैरे आलेले आहेत हे सर्व बोगस आहेत. ग्रामसभाला विश्वासात न घेता अशा प्रकारचे ठराव तिथे ह्या लोकांनी केलेले आहेत. तिथली जी ग्रामपंचायत आहे ही भारतीय जनता पक्षाचे तिथे सरपंच आहेत आणि त्यांनी लोकांना विश्वासात न घेता हे ठराव आणि एन ओ सी दिलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आज आमचे सर्वच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सर्व नेतृत्व इथे सर्वजण उपस्थित आहेत, सर्व ग्रामस्थ इथे आहेत आणि या ठिकाणी आम्ही तहसीलदारांना, महसूल अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की त्वरित तुम्ही नोटीस जारी करून हे क्रशर आणि खदान तुम्ही बंद केले पाहिजे, अन्यथा तिथे मोठ्या प्रमाणात एक आंदोलन, तीव्र आंदोलन तिथे घेण्यात येईल. परंतु ही चर्चा होत असताना महसूल अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही तात्काळ नोटीस त्यांना करतो आणि ही क्रशर आणि खदान बंद करतो अशा प्रकारचे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. कारण या खदानीमुळे काही घरांना तडा सुद्धा गेलेला आहे आणि याचा बऱ्यापैकी अनुभव आपल्याला बडोदरा सुपरफास्ट एक्सप्रेस वे मध्ये आलेला आहे. गंजाड या ठिकाणी अशाच प्रकारचे ब्लास्ट झाल्यानंतर त्या गावातील तिथला जो पाडा आहे त्या जवळजवळ पंधरा वीस घरांना तडा गेलेले आहेत, त्याचे मोठे दगड उडले, त्याच्याने काही लोक जखमी सुद्धा झाले, अशा प्रकारचे प्रकार घडलेले आहेत. आणि म्हणून आम्ही तहसीलदारांना इथे सांगितलेलं आहे की ही क्रशर तुम्ही त्वरित बंद करावी, त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आताच नोटीस जारी करून बंद करतो अशा प्रकारे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. नाही त्यांनी बंद केलं तर मग सांगितल्याप्रमाणे आंदोलन हे तीव्र होईल. कदाचित रास्ता रोको सुद्धा या प्रकरणावरून रास्ता रोको सुद्धा आमच्या पक्षाने पुढील निर्णय घेतलेला आहे, तर तो ते होऊ नये म्हणून महसूल अधिकाऱ्यांनी लवकरात.